नवरात्रापासून गाणं लय चाललं माझं एक इन्स्टावरती आता सध्या. अगं धुन सारवण झालं या घरी घट घालायचा ठरला. अगं धुन सारवण झालं या घरात घट घालायचा ठरला. आणि नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा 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 नवरत्न सगळेजण करताय ना? कोण कोण नवरत्न धरते हात वर करा. नाही, सगळे नाही, एवढ्याच बाया आहेत का इथे नवरत्न धरणाऱ्या? नवरात्र कोणा कोणाचे असतात उपवास? तुमचं हे काय? हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, स्वाती जाधव अमोल सकट नक्की गातील. हो बरोबर. नवरत्न सगळ्यांचं असते ना? माझ्या बायकोनं धरलं एकदा, मग ते गाण्यातच सांगितलं मी. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. आधीच अंगानं काडी मुडी हातपाय तिचा जात्याल गळून. म्हणजे माझ्या बायकोचा उपास होता कसा? तुमचा आहे तसं मी कशाला म्हणू बाबा, म्हणतो माझ्याच बायकोला ठेवतो ना, पण जातो इथनं गोडीत, तुम्हाला कशाला काय बोलू. आधीच अंगानं काडी मुडी हातपाय तिचा जात्याला गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलंय पीठ भगरीचं मळून. केळ रताळ दूध पाताळ नाता कसं आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट बया, जावा जावा बसल्या मिळून. फराळीला दह्या ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. दह्या ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. 1 2 3 4, इकडचं एक 5-6 बाया, तिकडचे एक 2 4, तिथले एक 2, अशा काय खळखळून हसले. त्यांना कळलंय गाणं कोणावर आहे. अगं दह्या दुधावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला. दह्या ताकावरी ताव मारला का माझ्या बायकोनं उपास धरला. हो, चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत.
बर चला द्या सोडून, खाली बसा. चिली मिली वेपर, चिली मिली माहिती आहेत का? चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत. गाण्यावर नाही का, कमीत कमी खाण्यावर तरी लक्ष द्या, मी खाण्यावर सांगतो. चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. बघा उपास. चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच बरबरीत, नरड्याला येऊस्तवर खाल्लंय अनबया झाली गरगरीत. लाडू राजगिऱ्याचा नाही जिरला का माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
हे राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला का माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
9 दिवसाचं नवरत्न ऐका त्याची कहाणी. चप्पल ना पायामध्ये बया हिंडती अनवाणी.
तुषार रणदिवे यांच्याकडनं प्रेम.
अशक्तपणा आला, अशक्तपणा बी येतो ना, कारण खाणच नाही हो काय. आता मी सांगितलं ह्यातलं काहीच खात नाही. होय. 9 दिवसाचं नवरत्न ऐका त्याची कहाणी. चप्पल ना पायामध्ये बाया फिरती अनवाणी. अशक्तपणा आला, डॉक्टर आणला कुलदीपानी. सफरचंदाचा ज्यूस पिती आणि मागती नारळाचं पाणी. ह्यो साजन उपाय सांगतोय मोरला का माझ्या बायकोनं उपास धरला. उपाय सांगतोय मोरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं.